सायन्स, मॅथ्स, हिस्ट्री, जॉग्राफी, अजून काय अमकं डमकं, त्या गोष्टी त्यांना येणारच आहेत आणि ते सगळं आहेत आता गुगलवरती, शिकणारच आहेत मुलं. खूप जास्त इंटेलिजंट आहेत ते, आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. मला असं वाटतं कधी कधी आपण एक तटस्थ नुसत्या बघ्याची भूमिका करत त्यांना वाढताना बघितलं आणि फक्त सपोर्ट सिस्टीम त्यांना देत राहिलो तरी ती त्यांची त्यांची मुक्तपणाने वाढणार आहे.
तर मला माहिती आहे, एक तर पुणे मुंबई धावपळ, त्याच्यानंतर जसं बोलला 12-12 13-13 तास शूटिंग असतं, या सगळ्यातून याच्यासाठी कसा वेळ काढता?
हो.
कारण माझ्या आईला जनरली असं सांगितलं ना की कर काहीतरी, एक दिवस होतो, 2 दिवस होतो, तिसऱ्या दिवशी मला नाही वेळ मिळत असं होतं. तर त्या सगळ्या आयांपर्यंत हे पोहोचवायचं की आजच्या धावपळीत हे किती महत्वाचं.
बापरे, खूपच महत्वाचं आहे. मला त्याचं महत्व इतकं सखोलतेने लक्षात आलंय की जनरली सुदर्शन क्रिया आणि meditation, ध्यान केल्याशिवाय शक्यतो बाहेर पडत नाही. असा एखादा दिवस येतो, काल रात्री खूप उशिरा झोप झाली आणि दुसऱ्या दिवशी अगदी 6:30चा कॉल टाईम आहे आणि तुमची झोपच पूर्ण झाली नाही, थकवा आलाय, तर अशा वेळेला एखाद दिवस माझा स्किप होतो, पण त्या दिवशी मी काहीतरी ॲटलिस्ट ऐकायचा तरी प्रयत्न करते चांगले. सेटवर असताना एक 10 मिनिटं स्वतःबरोबर बसायचा प्रयत्न करते. पण एवढ्या धकाधकीच्या, म्हणजे मुख्यत्वे ज्या स्त्रिया करिअर आणि घर हे दोन्हीही बॅलन्स करायचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी तर मला असं वाटतं की मेडिटेट करणं किंवा प्राणायाम करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला ते रुचत नसेल किंवा ती तुमची स्टाईल नसेल किंवा तुम्हाला ते जमत नसेल किंवा रुची नसेल त्याची असं म्हणूया आपण, तर कमीत कमी एखादी कला तरी जोपासली पाहिजे की ज्यातून अनेक स्ट्रेसेस आपण कॅरी करत असतो दोन्ही बॅलन्स करण्याच्या नादात, त्याला कुठेतरी एक वाचा नाही, मोकळं व्हायला पाहिजे, त्याला एक कुठेतरी ते बाहेर पडण्याची एक गोष्ट व्हायला पाहिजे.
वाचा. आता सगळ्यात शेवटचं आहे, एक आई म्हणून सगळ्या आयांसाठी काय सांगशील?
मी हेच सांगेन की आपण <laughs> सुपर वुमन होण्याच्या भानगडीत पडण्यात काही अर्थ नाही. आणि प्रत्येक आई, प्रत्येक मूल वेगळं असतं. मी कुठल्या आईला काय सल्ला देणार, कारण प्रत्येकी समोरची आव्हानं वेगळी असतात. तर आता माझ्या मुलीकडे बघताना मला वाढवताना जे जाणवतं तेच मी सांगू इच्छिते, जे काय मला थोडंफार कळलं ते की ही पिढी आपल्यासाठी एलियन आहे. आपल्याला ती मुलं पूर्णत्वाने कधीच कळणार नाही, कारण आपला काळ वेगळा होता आणि ते जन्माला आले तो काळ अत्यंत वेगळा आहे. आणि त्यामुळे आपली जी तत्व मूल्य आहेत जी त्यांच्यापर्यंत आपण जेवढी रुजवायचा प्रयत्न करू तेवढी रुजवूया, पण आपलं जसं बालपण गेलं, आपण जसं केलं तसंच त्यांनी करायला पाहिजे हा अट्टहास सोडून देऊया. खूप जास्त इंटेलिजंट आहे ते, आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. मला असं वाटतं कधी कधी आपण एक तटस्थ नुसत्या बघ्याची भूमिका करत त्यांना वाढताना बघितलं आणि फक्त सपोर्ट सिस्टीम त्यांना देत राहिलो तरी ती त्यांची त्यांची मुक्तपणाने वाढणार आहे. त्यामुळे मला शाळेत असताना इतके मार्क होते, मग तुला तितके मिळायला पाहिजे, आता असं काहीही राहिलेलं नाही. त्यांच्यासमोर इतके वेगवेगळे अपॉर्च्युनिटीज आहेत, इतके वेगवेगळ्या गोष्टी ते करू शकतात. आपल्या आयुष्याचं एक खूप सर्टन होतं की हे हे केलं, इथपर्यंत शिक्षण घेतलं की साधारण असा जॉब मिळतो आणि साधारण तुम्ही या पगाराची नोकरी मिळते आणि इथे परमनंटली तुम्ही राहता किंवा आजूबाजूला कंपन्या बदलाल पण तुम्ही तोच नोकरी व्यवसाय किंवा तेच प्रोफेशन करत राहाल. पण ह्या मुलांचं तसं नाही राहिलेलं आता. त्यांना सतत जग बदलत असल्यामुळे त्यांना सतत अपडेट ठेवायला लागतं, त्यांना सतत ग्रो व्हायला लागतं, त्यांना सतत नवीन शिकायला लागतं आणि या सगळ्यात त्यांची दमछाक होणार आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आई वडील म्हणून आपण सतत त्यांच्या पाठीशी मी आहे, तुझ्या बरोबर आहे, एवढं सपोर्ट जरी त्यांना दिला. आणि पुन्हा मी त्याच विषयाशी येते की ह्या सगळ्या प्रलोभनांमुळे आणि आक्रमणांमुळे सोशल मीडियाच्या आणि आता हे आहे, आता सोशल मीडिया आणि हे सगळं झालं, याचा स्फोट झाला, उद्या अजून काय आपल्याला माहिती नाही, AI काय करणार आहे आपल्याला माहिती नाही. या सगळ्यात मानसिक संतुलन कसं आपलं जपायचं हे लहानपणापासून त्यांना शिकवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आधी आपण ते शिकणं गरजेचं आहे, आपण ते अंमलात आणणं गरजेचं आहे. आणि आपल्याला बघून ती शिकतीलच असं मला वाटतं की मोर दॅन एनिथिंग बाकी सगळं शिकतील मुलं, सायन्स, मॅथ्स, हिस्ट्री, जॉग्राफी, अजून काय अमकं डमकं त्या गोष्टी त्यांना येणारच आहेत आणि ते सगळं आहेत आता गुगलवरती, शिकणारच आहेत मुलं. पण आपल्या मनाचं व्यवस्थापन कसं करायचं आणि आजूबाजूला होत जाणाऱ्या बदलांमध्ये पण आपण स्थिर कसं राहायचं आणि आपण त्यातही काइंड कसं राहायचं, प्रेमळ कसं राहायचं, हेच त्यांना शिकणं, आपणही शिकणं त्यांच्याबरोबर गरजेचं.
खूपच भारी आन्सर दिला. म्हणजे याच्यापेक्षा वेगळे काही असूच शकत नाही असं मला वाटतं. तुमचा अनुभव कसा होता नक्कीच ऐकायला आवडेल.
हा छान होता, तुझ्याशी गप्पा मारताना मजा आली, वेगळे प्रश्न होते आणि सहज वाटलं बोलताना.
हा.
Thank you so much.
असं होतं दडपण आता, पण ठीक आहे, आता झालंय. शेवटी जाता जाता एक ओळख म्हणून किंवा एक तुमची आम्हाला साईन हवी आणि ती ही व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकामुळे, कारण आम्हाला जसे व्यक्ती आणि वल्ली
हो, मी आहेच एक वल्ली.
याच्यामागचा उद्देश एवढाच आहे की आम्हाला कुठले कुठले वल्ली भेटले, त्यांचं नाव लक्षात राहावं, की ती मुवमेंट लक्षात राहावी.
<laughs> Thank you.